पंढरपूरच्या कुंभार गल्लीत काल मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास आई आणि मुलाची राहत्या घरात निर्घृण हत्या करण्यात आली आहे. कुंभार गल्लीत राहणाऱ्या लखन संजय जगताप वय पंचवीस आणि त्याची आई सुरेखा संजय जगताप वय पंचावन्न यांना त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्राने मारण्यात आले आहे. त्यामध्ये लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार झाले आहेत, तर सुरेखा जगताप यांच्या मानेवर व डोक्यावर वार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. लखन आणि सुरेखा जगताप यांची हत्या नक्की कोणी केली, या दोघांची हत्या कोणत्या कारणावरून झाली, याबाबत अद्याप कोणतीही ठोस अशी माहिती समोर आलेली नाही. मात्र पंढरपूर शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. सदर घटनेचा तपास सुरू करण्यात आला आहे. लखन हा कुरिअर कंपनीत काम करत होता, तर वडिलांचा भाजीपाल्याचा व्यवसाय असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या डबल मर्डरने पंढरपुरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेचा पुढील तपास पंढरपूर शहर पोलीस करत आहेत, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली.